नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या परिसरात एकाच दिवशी घडलेल्या दोन घरफोड्यांची एक घटना. फिर्यादी स्नेहा किशोर पाटीकर, वय वर्ष 23, राहणार चेहडी पंपिंग व सुप्रिया रावसाहेब विजय विघे, वय वर्ष 29, राहणार फुलेनगर पळसे येथील रहिवासी असून मध्यरात्री बंद घरात अट्टल घरफोडी करणाऱ्या चोरट्यांनी दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी घरफोडी करून सोन्याचे दागिने व काही रोकड लंपास केल्याची धक्कादायक घटना घडली होती. याबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यात संशयित इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. तात्काळ वरिष्ठांनी घटनेचे गांभीर्य बघत गुन्हेशोध पथकाला तपास करण्याबाबत आदेशित केले होते. पोलिसांनी सदर इसमाचा शोध घेण्यासाठी परिसरात शोध मोहीम राबवत असताना दिनांक 3 ऑक्टोबर 2025 रोजी सिन्नर फाटा येथील सिटीलिंक बस डेपो परिसरात अट्टल घरफोडी करणारा संशयित सागर गरड हा पोलिसांना फिरताना दिसून आला. तात्काळ पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन त्यास विचारपूस केली असता संशयित इसमाने दोन घरफोड्या केल्याची कबुली दिली असून या संपूर्ण तपासात पोलिसांनी तब्बल 2,43,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. याबाबत अधिक माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन बारी यांनी दिली आहे.
नाशिक शहर पोलीस आयुक्तालयामध्ये मालमत्तेचे विरुद्धचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी दिल्या होत्या. त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस ठाणे येथे दाखल असणाऱ्या CR number 480 आणि 486 आणि 487 हे दोन मालमत्तेविरुद्धचे गुन्हे म्हणजे घरफोडीचे गुन्हे या संदर्भाचा तपास पोलीस हवालदार विशाल पाटील आणि गुन्हे शोध पथकाचे अंमलदार हे करत होते. त्यांना काल रात्री रात्रगस्त करत असताना सिटीलिंक बस डेपो सिन्नर फाटा या परिसरामध्ये अट्टल गुन्हेगार सागर गरड हा येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यांनी परिसरामध्ये सापळा रचून त्याला शिताफीने ताब्यात घेतलं आणि पोलीस खाक्या दाखवल्यानंतर त्याच्याकडनं वरील दोन्ही गुन्ह्यांची उकल करण्यात त्यांना यश आलेलं आहे. सदर दोन्ही घरफोड्या या त्याने केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. या दोन्ही घरफोड्यांमध्ये एकूण 2,43,000 रुपयाचा सोने व इतर मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कार्यवाही ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त श्री किशोर काळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोडचे PI Jitendra Sapkale व DB पथक यांनी केलेली आहे. या संपूर्ण कारवाईमध्ये विशाल पाटील यांनी महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. त्यामुळे त्यांचं आम्ही यथोचित बक्षीस देऊन शिफारस करणार आहोत.
संशयित आरोपींवर आधीचे पण काही आहे का गुन्हे?
त्याबाबतचा आम्ही तपास करत आहोत.
त्याचप्रमाणे त्याच्याकडनं अधिकाधिक गुन्हे उकल करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे व गुन्हेशोध पथकाचे पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार विशाल पाटील, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडके, योगेश रानडे, रोहित शिंदे अशांनी केलेली आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.